नमस्कार मंडळी, तर आज ना मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार होता. तर मी इकडे आवरून घेतलं होतं, कारण की मला देवाची पूजा वगैरे करायची होती. आणि इकडे उंबरठा लेपन पण करून घेतलं होतं. गुरुवार म्हटलं तर उंबरठा लेपन हे आलंच. आणि साधीच रांगोळी काढली होती. नंतर इकडे किचन ओटा वगैरे क्लीन करायचा होता, तर ते पण क्लीन करून घेतलं. आणि सर्व स्वच्छ असलं म्हणजे देवाची पूजा करायला पण छान वाटतं. आणि देवपूजेसाठी काही भांडी लागणार होती, ती तांब्याची भांडी पण घासून घेतली आणि लगेचच इकडे देवाची पूजा करून घेतली. आणि सकाळी सकाळी देवाची पूजा झाली म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं. आणि देवाची पूजा करत होते तेव्हा काही शूट घेता आलं नाही. तर त्यानंतर मी इकडे पूजेसाठी काही साहित्य लागणार होते ते काढून घेतली सर्व, कारण की पूजा मांडायला घाई होणार नाही म्हणून, आणि पटकन पूजा मांडणी करता येते. तर आधीच्या दिवशी सर्व साहित्य आणून ठेवले होते घरी. नंतर गुरुवारची पूजाही मांडून घेतली मी. आणि इकडे पूजा मांडणी करून घेतल्यानंतर एवढं छान आणि मस्त वाटत होतं ना, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि जर तुम्हाला गुरुवारची पूजा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.